आणि आपण पाहत आहात Rashtraprathamnews. सध्या या 2024 चालू झालेला आहे, वर्षाचा पहिला महिना आहे आणि या वर्षी आपला पहिला विरारकर यांनी जे साई पालखीचा पदयात्रा काढलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी पहिल्यांदा साई पालखी निघाली विरारवरून. त्यांचा मंडळाचं नाव आहे नवतरुण मित्र मंडळ, तसेच साई सावली पदयात्रा ह्याच्या नावाने ते पालखी निघाली शिर्डीला. त्यांनी विरार जे सकाळी पहाटे 5 वाजता साईबाबा मंदिर इकडनं स्टार्ट केलेली पालखी, आता ते अंबावाडीच्या नाक्यावर पोहोचले. आता अंबावाडीमध्ये आम्ही सर्व मंडळाचे पोरं आणि ते पदयात्रा उपस्थित आहे. आम्ही त्यांच्याकडनं जाणणार आहे की पालखी किती दिवसाची असेल आणि कशा प्रकारे ते त्यांनी व्यवस्था केली जे पदयात्रा जाणार आहे. नमस्कार सर, आपला परिचय?
माझं नाव हितेश पाटील. मी या मंडळाला, आपले पदयात्रा मंडळाला 10 वर्ष, या वर्षीचा 10वं वर्ष आहे आणि आपल्या विरारमधली वर्षातली ही नवीन वर्षामधली सर्वात पहिली पालखी असते. तर आपल्याला या किमान दिवस आपल्याला लागतात, या 7व्या दिवशी आपण पोहोचतो आणि 8व्या दिवशी आपलं दर्शन असतं.
कशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे 7 दिवसाचं आणि इकडे व्यवस्था तसेच अँब्युलन्सची व्यवस्था कशी असणार, कोणाला कधी मनी काय हानी झाली, पाय दुखाव झाला, काय पण झाला, तर ती व्यवस्था कशी आहे तुम्ही ऑर्गनाईज केली?
आता जर काही जण कसे नवीन नवीन यंग मुलं असतात, त्यांना पण शिर्डीला चालत यायची इच्छा असते, काही नवस घेतलेला असतो, तर कधी का कुठल्या रस्त्यामुळे वगैरे काही दुखापत होते किंवा पायाला काय प्रॉब्लेम वगैरे होत असेल, दुखत असेल, तर त्याची आपण ॲम्ब्युलन्सच्या प्रमाणे आपण सगळी सोय केलेली आहे.
एकूण किती लोक तुमच्या या पदयात्रेला सामील झालेले आणि कुठे कुठे तुमचा जो हॉल्ट असणार आहे?
आपले टोटल 50 ते 55 माणसं असे टोटल आहेत आणि त्याच्यात ते चालणारे किमान 30 जण चालतात, बाकी सगळे सेवेकरी वगैरे पकडून 50 जण तरी आहेत.
कारण की आता तुम्ही बॅनर लावलाय तुमच्या गाडीवरती, प्रत्येक गाडीवरती, ठीक आहे, नवतरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष निषाद चोरगे आणि तसंच तुमचा पण फोटो आहे आणि इतर लोक पण आहे. तर कसा तुमचा ऑर्गनाइज नियोजन असतो त्यांच्या वतीने, म्हणजे काय तुम्ही कॉन्ट्रीब्युशन करून ते निघतात का, काय स्पॉन्सरशिप तुम्हाला भेटते?
आम्ही असं जेवढे पण चालणारे मुलं आहेत ते सर्व प्रत्येक जण कॉन्ट्रीब्युशन काढतात. त्याच्यामध्ये आमचा अध्यक्ष निषाद चोरगे हे त्याच्यामध्ये जास्ती त्याचा लाभ भाग त्याच्यामध्ये त्याचा सर्वात जास्त असतो आणि प्रत्येक जण जे असतात मंडळ ते जे आहेत जुने ते बऱ्यापैकी आम्हाला याच्यात मदत करतात.
पहिला दिवसच आज सकाळी पहाटे निघालेले 5 वाजता भरपूर मंडळाचे म्हणजे काही तुमचे ओळखीचे असेल किंवा नेतागण असेल ते तुम्हाला भेटीला प्रत्येक दिवस येणार, तर कसं प्रकारे असतं?
जे दरवर्षी आम्हाला भेटण्यासाठी येतात आणि आमच्यासाठी जे चालणारे पदयात्रा आहेत त्यांना खाण्यासाठी वगैरे बरंच काय काय ते घेऊन येतात त्यांच्या प्रेमानुसार.
आपल्या बरोबर अजून एक पदयात्री आहे, त्यांच्याकडनं पण आपण जाणार आहे. काय सांगतो आपलं सर्वप्रथम नाव सर?
माझं नाव समीर धुरी. मी बरीच वर्ष बघतो, 10 वर्षापासून साई सावली मित्रमंडळ ही आम्हाला शिर्डीला नेते सोय पण त्यांची उत्तम प्रकारे करतात ते. माननीय श्री निषाद चोरगे, हितेश पाटील, जिग्नेश जाधव, राजेश आरेकर यांचा पुढाकार बराच चांगल्यापैकी असतो. प्राथमिक सुविधा पण व्यवस्थित पुरवली जाते. आज पहिला दिवस होता, मला उत्तम प्रकारे ॲम्ब्युलन्समधून गोळ्या वगैरे पुरवण्यात आल्या. जेवणाची, पाण्याची वगैरे व्यवस्थित सुविधा असते. आज आम्ही मला वाटतं बरीचशी मंडळी आहेत, काही नौकी आहेत, पण उत्साह एवढा आहे आणि बाबांच्या म्हणजे आशीर्वादाने आम्ही त्यांच्याकडे चाललो आहेत. प्रत्येकाच्या काही मनोकामना वगैरे असतील त्या पूर्ण हो, आमचं विरार सुख समृद्धीचं भरभराटीचं आणखीन होऊन जाऊ आणि ह्या मंडळींचा पण समाजकार्यात मोठा वाटा असतो. हे पण पुढे लवकरात लवकर कोणत्या तरी चांगल्या म्हणजे पदावर आम्ही यांना बघतोय असं.
तुमच्या मंडळामध्ये आता बघण्यासारखे असेल तर युवा जास्त आहे, वृद्ध कमी आहे, पण युवा वर्गाने जास्त आहे, म्हणजे जे धार्मिक कामामध्ये सहभाग घेतात, कसं काय?
युवा वर्ग आहे, यांच्या मार्गदर्शनाखाली, निषाद चोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा मंडळी पण आता आध्यात्मिक मार्गाला लागली आहे. समाजासाठी ते चांगलं आहे, कारण मोस्टली आपल्याकडे जी मुलं आहेत ती वाईट मार्गाला नाही आहेत, व्यसनी नाही आहेत, तरुण मुलं आहेत, तडफदार आहेत आणि अशाच मुलांची आपल्याला समाजाच्या प्रवर्तनासाठी गरज आहे.
बघितलं कशा प्रकारे पदयात्री सांगितलं. आमच्याबरोबर इकडे जे समाजसेवक होते ते स्वतः या आंबावाडीच्या हॉल्टवरती उपस्थित आहे, त्यांच्याकडनं पण जाणार आहे, कारण की ते गेल्या अगोदरच्या वर्षी ते स्वतः या पदयात्रेमध्ये सहभाग घ्यायचे, पण आता सध्या त्यांचं वय झालं त्यामुळे ते येऊ शकत नाही, पण ते इकडे होल्डवर त्यांना भेट देण्यासाठी आज पोहोचलेले. काय सांगणार बाबी मंडळी, आपण पण या पदयात्रेबरोबर आज भेट द्यायला आले, काय सांगणार?
खूप छान आहे या मंडळाचं, तर मी मनापासून धन्यवाद देतो, कारण ते हा विरारचा राजा आणि ह्या खरोखर या राजाने बुद्धी चांगली ह्या मंडळाला द्यावा अशी मी विनंती करतो आणि साईबाबांच्या चरणी वंदना करतो, कारण ती निषाददादा चोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा आपला ग्रुप 50-55चा आहे. या ग्रुपने चांगली आमच्या मागच्या वर्गामधली, आता समजा आम्ही 50-40 प्लस झालोय, पण मागची 40-35चे ग्रुप आहे, ही चांगले छान घेऊन त्यांना चाललेत, तर आनंदाची गोष्ट आहे आणि हीच बाबांपर्यंत यांनी जावा अशी विनंती करतो. आणि खूप यांचं नाव आहे आणि आता त्याच्यामध्ये चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे विकेश पाटीलनं, कारण त्यांनी पुढारपणा घेतलाय, त्यांना सपोर्ट असे चांगले कार्यकर्ते सगळे भेटलेले आहेत. आणि जुने याच्यामध्ये राजेश असेल, आमचे जुने साईराम आहेत, त्याच्यामध्ये भरपूर जुने आहेत, पहिले आमच्यापेक्षा अगोदरपासून आहेत. तर ही मंडळी सगळी जुनी चांगली कार्यकर्ते आहेत, जेवणाची सोय चांगली आहे, पाण्याची सुविधा, गाडे, ॲम्ब्युलन्स सर्वांसाठी, पदयात्रांसाठी हा चांगला छान उपक्रम केलेला आहे. आणि ही साईबाबांना मी अशी विनंती करतो की आमच्या मंडळात सुखरूप त्यांना साईबाबांच्या मंदिरापर्यंत जाऊ द्या, कुठली अडचण आली नाही पाहिजे.
हीच विनंती करतो.
एकूण आता म्हणजे बघितलं ह्या युवा म्हणजे देवस्थानाला पायी जातात आणि एक वर्ग युवा ते नशामध्ये म्हणजे दारू व्यसन, गांजा व्यसन त्या पायी जातात. काय सांगणार त्या युवांना?
नाही नाही, याच्यामध्ये असा कुठला प्रकार होत नाही. आणि ह्या मी तुम्हाला सांगतो ना,
त्या युवांना काय संदेश देणार जे आज यामध्ये सामील आहेत, ते भक्तासाठी आहे, जे भक्ती आहे, पण ते दुसरे युवा आहे जे बघून पण सुद्धा काय करत नाही, त्या युवांना तुम्ही काय संदेश देणार?
हो, त्यांना संदेश असा आहे का आता बघा समोर व्यक्ती अशी दिसते, आता बाबांकडे चालल्यानंतर आपण मनात उराड भरते. आम्ही तर मला आता 13 वर्ष झाले पालखीला जाऊन, तर मग जर बाबांचा निघाला तो माणूस आपल्या आप त्याच्यामध्ये तो दंग होतो, म्हणजे त्याला नशाची काय त्याचे नाही. आणि खरोखर जेणेकरून जो चाललाय मनापासून त्याचे मनोकामना पूर्ण होणार आणि इथून पुढं त्याला पण आयुष्य चांगलं त्याचं लागावे असे आम्ही बाबांकडे प्रयत्न करतो.
बघितलं कशा प्रकारे सर्वांनी म्हणजे एकच शब्द आहे तो निषाद चोरगे आणि हितेश पाटील. निषाद चोरगे म्हणजे प्रत्येक गोष्टीला पुढाकार घेऊन युवांना एक प्रेरणा देतात आणि त्यांचा प्रत्येक गोष्टीमध्ये हातभार असतो आणि सहकार्य असतो. सध्या ते आता यावेळी उपस्थित नाही, पण तेही लवकर ह्या ग्रुपला जॉईन करणार आणि त्यांना पुढपर्यंत जाण्यासाठी ते हातभार लावणार आहे. पण बघण्यासारखं असेल का आज एवढे युवा ते एक भक्तीच्या मार्गामध्ये म्हणजे आपला कामधंदा करून सुद्धा टाइम काढून 7 दिवसाचे पायी ते पदयात्रा करतात. पण दुसरे युवा वर्ग जे गलत मार्गाने ते व्यसन करतात, चुकीच्या गोष्ट करतात, तर त्यांना आपल्या या युवाकडनं संदेश असेल तर कृपया करून ती गोष्ट सोडा आणि कुठे धार्मिक सनातन धर्माचा योग करून आपला चांगलं काम करा, का तुमचं येणारं भविष्य चांगल्यापणे असेल. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन सोनी के साथ, अंबावाडी.